हॅलो फ्रेंड, Trupti's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बाजरीची भुर्जी म्हणजे बाजरीच्या खारवड्याची भाजी तयार करणार आहे. तुमच्याकडे बाजरीचे करोडे असतील तर त्याचीसुद्धा भाजी डब्यासाठी किंवा तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते. भाजी तयार करण्यासाठी जिरं, मोहरी, अद्रक, लसूण, बारीक चिरलेला कांदा, हळद, तिखट, गरम मसाला, कोथिंबीर, मीठ आणि कढीपत्ता लागणार आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी, बारीक चिरलेला लसूण, कढीपत्ता आणि कांदा छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. सुकी भाजी तयार करून घेण्यासाठी मी सुरुवातीलाच बाजरीच्या खारोड्या छान अशा बारीक तयार केलेल्या आहेत. तुमच्याकडे जर बाजरीचे सांडगे असतील तर सुरुवातीला ते तेलामध्ये थोडे तव्यावर भाजून घ्यायचे आणि भाजलेले सांडगे फोडणीमध्ये परतून घ्यायचे. तर बघा, आपले भाजीसाठी तयार केलेल्या कांद्याची फोडणी छान परतून घेतलेली आहे. फोडणीमध्ये हळद, तिखट, धणे पावडर, काळा मसाला घालून कांदा छान परतून घ्यायचा. कांदा जळत असेल तर त्यामध्ये थोडं पाणी घालावं. तर बघा, अशा प्रकारे तयार केलेल्या बाजरीच्या खारवड्या कांद्याच्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायच्या. फोडणीमध्ये खारोड्या छान परतून घेतलेल्या आहेत. यामध्ये आता गरजेनुसार पाणी वापरावं. दोन ते तीन मिनिटांमध्ये भाजीला उकळी आल्यानंतर भाजी छान अशी मऊसर तयार होते. तर साधारणतः अर्धा ग्लास पाण्यामध्ये खारवड्या उकडून घेतलेल्या आहेत. यामध्ये चवीनुसार मीठ आणि हिरवीगार कोथिंबीर घालूया. अशा प्रकारे छान अशी मऊ लुसलुशीत भाजी तयार झालेली आहे. डब्यासाठी सुकी भाजी तयार झालेली आहे. दोन मिनिट झाकण ठेवल्यानंतर भाजी बघा अगदी छान तयार होते. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा स्वादिष्ट बाजरीच्या खारवड्यांची भाजी नक्की तयार करून बघा. पनीर भुर्जीप्रमाणे अगदी छान अशी बाजरीच्या खारवड्यांची भाजी तयार केलेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ पहिल्यांदा यूट्यूबवर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हिडिओ लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.